स्वर्गवासी धर्मवीर आनंद दिघे यांचे पुर्णाकृती पुतळा उभारून स्मारक करावे. याबाबत सविस्तर वृत्त असे की स्वर्गवासी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे पुर्णाकृती पुतळा स्मारक उभारण्यात यावे यासाठी कोपरगाव नगर परिषदेला निवेदन देण्यात आले आहे. शिवसेना बांधकाम कामगार सेना व महिला आघाडी अंगीकृत संघटना यांनी हे निवेदन दिले. निवेदनात पुढे म्हटले आहे की कोपरगाव शहरात स्वर्गवासी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे पुर्णाकृती पुतळा उभारून स्मारक करण्यात यावे यासाठी बांधकाम कामगार सेनाचे जिल्हा सचिव किशोर चोरगे यांनी संकल्पना मांडली व शिवसेना जिल्हाप्रमुख नितीनराव औताडे, बांधकाम कामगार सेना जिल्हाप्रमुख विशाल शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली सदर निवेदन देत स्वर्गवासी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे समाजातील वंचित पीडित आणि शैक्षणिक सामाजिक व सांस्कृतिक कार्य मोठे आहे. समाजाला, धर्माला आणि राज्याला, देशाला त्यांच्या कार्याची जाणीव माहिती होऊन नवीन पिढीला त्यांच्या कार्याची प्रेरणा भेटून नवीन पिढी घडावी म्हणून त्यांचे स्मारक होणे गरजेचे आहे असे आशयाचे निवेदन दिले. या स्मारकाच्या बाबतीत नगरपालिकेने लवकरात लवकर निर्णय घेऊन स्मारकाचे काम मार्गी लावावे अशी मागणी करण्यात आली आहे. शिवसेना बांधकाम कामगार सेना जिल्हा सचिव किशोर चोरगे, बाळासाहेब रहाणे, उपजिल्हाप्रमुख मनील नरोडे, जिल्हा समन्वयक शिवाजी जाधव, तालुका प्रमुख अभिषेक आव्हाड, अक्षय जाधव, शहर प्रमुख उपशहर प्रमुख निलेश पवार शिवसेना, सनी गायकवाड शहर प्रमुख युवासेना, बांधकाम कामगार तालुका प्रमुख विलास जाधव, तालुका सचिव मनोहर कोकाटे, बांधकाम कामगार सेना शहर प्रमुख मच्छिंद्र शार्दूल, बांधकाम कामगार सेना उपशहर प्रमुख संदीप बर्डे, बांधकाम कामगार शहर संघटक सचिन नजन, शहर सचिव संजय परदेशी, शहर समन्वयक किरण उर्फ विजय सूर्यवंशी, शाखा प्रमुख देविदास शार्दूल, उपशाखा प्रमुख प्रकाश आरणे, संघटक राहुल गव्हाणे, सचिव अविनाश मेहरे, समन्वयक किरण चव्हाण, सदस्य सोमनाथ पगारे, राजेंद्र खोतकर, समशेर शिकलकर, शुभम कुमावत, अनिल परदेशी यांच्यासह शिवसेना बांधकाम कामगार सेना व सदस्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आज कोपरगाव नगरपालिकेला बांधकाम कामगार सेना आणि सेना तशी युवा सेना, महिला आघाडी आणि अंगीकृत अ, सर्व संघटनांनी एक निवेदन दिलं आहे. निवेदन असं आहे <clears throat> की स्वर्गीय <clears throat> Dharmaveer आनंद दिघे साहेब यांचं स्मारक कोपरगाव करण्यात यावा. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं कार्य महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी खूप मोठं आहे. देव, देश आणि धर्म यासाठी स्वर्गीय आनंद दिघे साहेबांनी खूप मोठं कार्य केलं आहे आणि अशा महापुरुषाचं अ, पूर्णाकृती पुतळा स्मारक कोपरगावात हे झालं पाहिजे, <clears throat> कारण ते गरजेचं आहे. नवीन युवा पिढीला त्यांचं कार्य कळलं पाहिजे, त्यांच्या कार्यातून त्यांनी जो समाज घडवला ते कळलं पाहिजे आणि समाजाला त्यांचं कार्य कळणं खूप महत्त्वाचं आहे. शिव शिवसेना मागणी करते की लवकरात लवकर नगरपालिकेने स्वर्गीय आनंद दिघे ब- साहेबांचं स्मा पूर्णाकृती स्मारक ब बनवावं. जय महाराष्ट्र.
शाखा हेच घर, शिवसैनिक हेच नातेवाईक आणि त्यांच्या समस्यांची यशस्वी कोल हेच ऐश्वर समजून जगणारे धर्मवीर आनंद दिघे साहेब. आनंद दिघे साहेबांचं काम हे देवदेश धर्मासाठी खूप अत्यंत मोलाचे होते. कोपरगावात सर्व महापुरुषांचे पुतळ पूर्णाकृती पुतळे आहे, तरी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा एक पुतळा व्हावा अशी आमच्या शिवसैनिकांची, कोपरगाव शिवसैनिकांची इथं न नगरपालिकेला आम्ही निवेदन दिलं. त्यांनी तो लवकरात लवकर पूर्ण करा ही नम्र.